नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, वेगवेगळ्या पिकांची माहिती आपण या चॅनलवरती घेत असतो. तशाच पद्धतीनं आज आलेलो आहे आपण बटाटा या पिकाकडे, बा बटाट्याच्या या प्लॉटमध्ये. तर बटाटा हे दोन हंगामामध्ये साधारणपणे घेतलं जातं. महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणामध्ये घेतलं जाणारं पीक आहे बटाटा आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा काही राज्य, त्या राज्यांमध्ये स्पेशली बटाटा घेतलं जातं. बटाट्याचं पीक आणणं तसं सोपं आहे, तसं अवघड आहे आणि कमी कालावधीमध्ये हे पीक येतं. <clears throat> साधारणपणे हे जे बटाटा पीक आहे, या बटाटा पिकाचे मी बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले, तिथे बघा. आज एक नवीन प्लॉट भेटला, त्या प्लॉटविषयी म्हणलं माहिती द्यावं. नवीन जे शेतकरी बांधव जोडले गेलेत आपल्या चॅनलवरती, त्या शेतकरी बांधवांना माहिती देण्यासाठी साधारणपणे ही जी बटाटा आहे, ह्या बटाट्याची लागवड कशा पद्धतीने केली जाते, सरी किती फुटाची असावी, पाणी कसं दिलं जावं, काही आता बेड पद्धतीनं सुद्धा लागवड केली जाते. परंतु अलीकडे जर का बघितलं तर सरी पद्धत ही प्रचलित पद्धत आहे. जुन्या पद्धतीनं, जुन्या पारंपरिक पद्धतीनं सरी पद्धतीनं बटाट्याची लागवड केली जाते. तर याला जी जमीन आहे ती जमीन निचऱ्याची जमीन असावी, पाणी साचणाऱ्या पाणथळ जमीन नको. जमिनीची निवड करताना या गोष्टीचा आपण विचार केला गेला पाहिजे. त्याच्यानंतर बियाणं बियाणं कुठे भेटेल तर आमच्या भागामध्ये मंचर या ठिकाणी बियाणं भेटतं. मंचरचं जे कृषी उत्पन्न बाजार समिती, ते अनेक व्यापारी आहेत, त्याच्यामधली माझी ज्योती वगैरे ह्या ज्या जाती त्या जाती आहेत, पण यात माझी सगळ्यात आवडती जी जात आहे ती व्हरायटी म्हणजे पुखराज. पुखराज अतिशय सुंदर असं त्याचं उत्पादन निघतं. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला चांगला त्याचा फायदा होत असतो. तर शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये काय होतं की जे बटाटा आहे, हे बटाटा पीक खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामामध्ये घेतलं जातं. खरीप हंगाम निघून गेला, पण हे रब्बी रब्बी हंगामातलं पीक आहे आणि कमी कालावधीमध्ये निघतं. ज्यांच्याकडे शेवटी पाण्याचा शॉर्टेज येतो तर त्याच्यामध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये लागवड केली जाते. लेटही तो थोडंसं होतं, पण जशी पाण्याची उपलब्धता असेल, जमीन जशी अवेलेबल होईल मागचं पीक निघाल्यानंतर, तर तशा पद्धतीनं अशा पद्धतीनं तीन फुटाच्या अंतरावरती सरी पाडा. एक सरी पाडल्यानंतर सरीमध्ये काय करायचं, एक एक बियाणं एक पावलाच्या अंतरावरती टाकत चालायचं. म्हणजे पाऊण फूट ते एक फुटाच्या कमी अंतरावरती एक एक बियाणं टाकायचं. आता बियाणाचे पण प्रकार असतात, काही बारीक भुगी बियाणं भेटतं, काही मोठालं बियाणं भेटतं, त्याचे काप पाडा, त्याला फुटे फुटतात आणि ते निघतं. बियाणं आणल्यानंतर त्या बियाणामध्ये एखादं बुरशीनाशक आहे, त्या बुरशीनाशकाचं सोल्युशन करा, त्याच्यामध्ये ते बियाणं बुडवा आणि एक <clears throat> दहा मिनिटं राहू द्या आणि ते काढून वरती कशावर कशावरती कागदावरती तरी ते थोडंसं सुकवा. त्याच्यामुळे काय होईल की जमिनीमध्ये असणाऱ्या किंवा बियाणावरती ऑलरेडी असणाऱ्या ज्या बुरशी आहे त्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आहे तो प्रादुर्भाव कमी होतो. लागवड केल्यानंतर जर थंडी असेल तर थोडीशी जास्त दिवस लागतात उगवायला आणि थंडी कमी असेल तर लवकर उगवून येतं. पण लागवड केल्यानंतर हे जे पीक आहे हे पीक काय आलं पाहिजे, जमिनीच्या बरोबर सरीच्या मध्ये आलं पाहिजे. म्हणजे पुन्हा त्याच्यामध्ये बळी नांगर घालतात, दोन्हीकडून माती लावतात आणि ते हे केलं. फार खोल गेलं तर बियाणं उतरायला लेट होतं, काही ठिकाणी उतरत पण नाही. अशा पद्धतीनं ही लागवड ही लागवड केल्यानंतर साधारणपणे तीन सव्वा तीन महिन्यामध्ये हे बटाटा पीक निघतं. कशाही पद्धतीनं जर आपण त्याला हे केलं, पाणी व्यवस्थापन म्हणलं तर एक जमिनीचा प्रकार कसा आहे त्याच्यावरती पाण्याचं व्यवस्थापन अवलंबून असतं. तर साधारणपणे वापसा बघून पाणी द्यावं, सुरुवातीच्या काळामध्ये कमी पाणी असावं जेणेकरून बियाणं सडणार नाही. आणि नंतर एक दीड पावणे दोन महिन्यानंतर पाण्याचा थोडासा वाढ आहे ती वाढ पाण्यामध्ये करावी, जेणेकरून काय होईल की आपल्याला त्याचा फायदा होईल. आता याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, करपासारखे रोग आहेत, बरेचसे थ्रिपसारखा अटॅक आहे याच्यावरती येत असतो. पण याच्यावरती जर आपण बघितलं तर हे तो, तो कमी दिवसामध्ये कमी कालावधीमध्ये येणार आहे. आणि जी लागवड पद्धत आहे ती लागवड पद्धत करत असताना सरीचाही वापर केला जातो, काही ठिकाणी आता बेडचाही वापर केला जातो, बेडवरती ठिबक वापरून सुद्धा लागवड केलं जातं. तर ठिबक वापरल्यामुळे काय होतं की जी लास्ट स्टेज असते, शेवटचा एक महिना असतो किंवा शेवटचे वीस पंचवीस दिवस असतात, त्याच्यामध्ये काय होतं की जे विद्राव्य खते ही विद्राव्य खतं देतात, जसं बारा एकसष्ट आहे, झिरो बावन्न चौतीस आहे, झिरो झिरो पन्नास आहे, यांची आपल्याला लागवड लागवड केल्यानंतर ते जे बटाटा प्लॉट आहे याला आपल्याला देता येतं, जेणेकरून काय होतं साईज होण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होत असतो. त्याच्यानंतर जमीनच्या का पोतानुसार सुरुवातीच्या काळामध्ये बटाट्याचे जे झाड आहे ते झाड बनवून घेतलं तर अतिशय उत्तमरित्या त्याचा फायदा होतो. आणि नंतर एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये जेव्हा फुलं निघतात झाडाला तेव्हा खाली त्याला कुणी लागायला सुरुवात होते आणि कुणी लागल्यानंतर बटाट्याची साईज व्हायला सुरुवात होते. आणि बटाट्याची शेवटी काढणी कशी करायची त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती यायचे. शेवटी पाला काढून घ्यायचा, नांगर घालायचा आणि बटाटे गोळा करून घ्यायचे. आपण या ठिकाणी बघितलं की कशा पद्धतीने काढणी केली त्याचा व्हिडिओ मी सांगितलं आपल्याला. या ठिकाणी बघा की बटाट्याची जी साईज आहे ती साईज लागायला सुरुवात झाली. बटाट्याचं जे पाणी व्यवस्थापन ते पाणी व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये बघा की हा बटाटा लागलेला आहे, मी काय काढत नाही, पण अशा पद्धतीने साईज होते. आता याच्यामध्ये एक अजून एक गोष्ट आहे की हा जर बटाटा आहे तो बटाटा जर उघडा राहिला तर तो सनबर्निंगमुळे हिरवा होतो. याचं उत्तम उदाहरण आपल्याला या ठिकाणी देता येईल की बघा की साईजही होत नाही, वरती राहिलेला बटाटा माती न लागल्यामुळं. याच्यामध्ये बघा की जो हा जो आहे हिरवा झालेला आहे, याची आता साईजही होणार नाही आणि काहीच नाही. या ठिकाणी बघा की जे उघडे पडलेले बटाटे अशा पद्धतीनं प्रॉब्लेम होते. इथेही बघितलं तर आपल्याला इथेही अशा पद्धतीनं बटाटे लागलेले दिसतील. तर याला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की बटाट्याला भर जास्त लागली तर त्याचा चांगला फायदा होत असतो. म्हणजे भर लागले म्हणजे काय की मातीमध्ये जर झाड बरोबर सरीमध्ये जर आलं आणि त्याला लूज माती असं मोकळी माती जर असेल तर त्याची साईज व्हायला चांगली सुरुवात साईज व्हायला त्याचा चांगला फायदा होत असतो. जमीन भेगायला सुरुवात होते आणि बटाट्याची जसं साईज होईल तस तशा पद्धतीनं पाण्याचा फार ताण नको पडायला, या पद्धतीनं आपण पाणी दिलं दिलं पाहिजे, जेणेकरून साईजवरती त्याचा परिणाम होणार नाही. फारही पाणी नको, निचऱ्याची जमीन असेल तर मोकळं पाणी द्या, ठिबकवरती केलं जातं, त्याच्यानंतर पाटपाण्याने केलं जातं. हे जो प्लॉट आहे हा पाटपाण्यानेच केलेला आहे, पण वापसा कंडिशनवरती पाणी देणं गरजेचं आहे, खतं देणं गरजेचं आहे सुरुवातीला. आणि शेणखत असेल, वावराला ताकद असेल तर बटाट्याची साईज व्हायला आपल्याला चांगला फायदा होतो. मी बाजार एक बटाटे आता सगळीकडे वापरले जाणारी भाजी, त्याच्यामुळे बाजार बऱ्यापैकी पंधरा वीस रुपये किलोपर्यंत असतात आणि काही ठिकाणी कंपन्यांचं कॉन्ट्रॅक्ट सुद्धा असतं आणि त्याच्यामुळे काय होतं की कंपन्या डायरेक्ट कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग पद्धतीनं सुद्धा घेतात. त्याही पद्धतीनं आपण जर शेती केली, बटाट्याची शेती जर केली तर आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल. या ठिकाणी बघा की हे जे प्लॉट आहे ह्या प्लॉटमध्ये हे जे साईन आहे, फुलं लागलेले, अशा पद्धतीनं फुलं येतात. म्हणजेच याला काय झालं, खाली बटाटा लागलेला आहे, बटाटा तयार होण्याची जी पुढची स्टेज आहे त्या स्टेजमधून गेलेला आहे. म्हणजे बटाटा आता तयार व्हायला सुरुवात झालेली, साईज व्हायला सुरुवात झालेली आहे. तर लवकर निघणारे पीक कमी खर्चामध्ये, जास्त काही खर्च येत नाही <clears throat> लागवडीचा. काही भागामध्ये मोठमोठे प्लॉट असतात, पण शेतकरी एक प्रायोगिक तत्व तत्वावरती करतात. सरळ सरळ तेच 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 पिकं पुन्हा पुन्हा करण्यापेक्षा एक क्रॉप रोटेशन असलं तर जमिनीची मशागत होती, जमीनही चांगली राहते आणि केमिकलचा कमी वापर जर असेल तर आपल्याला चांगला फायदा होतो. अशा पद्धतीनं आपल्या शेतकरी बांधवांसाठी हा बटाट्याचा व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. अजून कशा पद्धतीचे व्हिडिओ पाहिजे, बटाट्यावरचे भरपूर माहिती देता येईल आपल्याला. बटाटा कसा लागवड लागवड करायची, त्याच्यामध्ये तणनाशक चालतं का, मला एक दोन फोन आले की तणनाशक चालतं, तणनाशक चालतं त्याच्यामध्ये, पण एक चांगल्या पद्धतीनं आपण काय करा, विचारून तणनाशक मारा, कुठलंही तणनाशक मारू नका. मी काय कुठल्या तणनाशकाचा या ठिकाणी नामूल्य करत नाही, जेणेकरून काय होतं की बरेच जण नवीन प्रयोग करून बघतात, मग बटाटा जळाला, बटाटा बटाट्याला झटका बसला आणि मग लवकर व्हायरस येणं, करपा येणं यासारखे प्रकार होत असतात, मग बटाटे साईज होत नाही. झाड अगोदर बनवून घ्या, त्याच्यामुळे काय होईल की आपल्याला फायदा होईल. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. आपल्या चांगल्या बटाट्याचं उत्पादन निघेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन पिकासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.